वेगवेगळे सरकार तिथे होऊन गेले, वेगवेगळे मुख्यमंत्री होऊन गेले बिहार राज्याचे आणि आताही होणार आणि पुढेही होणार असं आहे. जी बौद्ध लोकांच्या संख्येला अल्पसंख्याक म्हणते, जे बौद्ध लोक आपण एकत्र येत नाही हे त्यांना चांगल्या रीतीने माहिती आहे. आपले नेते एकत्र नाही हे त्यांना चांगल्या रीतीने माहिती आहे, म्हणून आपला तो फायदा घेतात. आपण सामाजिक रीतीने कधी एकत्र झालो नाही, आपण राजकीय दृष्टिकोनातून कधी एकत्र झालो नाही, आपण कधी धार्मिक दृष्टिकोनातूनही एकत्र झालो नाही. मग आपल्याला हे महाबोधी विहार कसं मिळणार? बघा, विचार करण्याची बाब आहे. आता ही वेळ आलेली आहे. आपल्या समाजाने आता आपल्याला सर्व पक्ष असेल, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, सर्व बाजूला ठेवून एकत्र येणं ही काळाची गरज आहे, जर हे आपल्याला आंदोलन सक्सेस करायचं असेल तर. त्यामुळे ही जी व्यवस्था तयार झालेली आहे भारतामध्ये, या व्यवस्थेच्या पलीकडे आपल्याला जायचंय. भारतामध्ये बौद्ध संख्या किती आहे, भारतामध्ये बौद्ध ताकद काय आहे, ही जोपर्यंत आपण या सरकारला सांगत नाही तोपर्यंत हे प्रयत्न म्हणून ही जनसंवाद यात्रा आपण तयार करत आहोत. याच माध्यमातून लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आणि आपण या आंदोलनामध्ये विविध प्रकारे सहभागी झालोय, पण मी बऱ्यापैकी बघतोय हे आंदोलन सक्सेस करण्यासाठी समर्पण लागणं, हे समर्पण लागतं. समर्पण सगळ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला करावं लागतं. आणि मला सांगायला तुम्हाला अतिशय गंभीरता वाटते, प्रत्येक धर्म बघा, भारतामधला हा प्रत्येक धर्म बघा, त्याचे धर्मगुरू बघा, असा एकही धर्माचा धर्मगुरू नाहीये की समाजातल्या कुठल्या गोष्टीसाठी जेलमध्ये गेला म्हणून. पहिले बौद्ध भिक्षू म्हणजे भंते विनयचार्य समाजासाठी अडुसष्ट दिवस हे जेलमध्ये होते. बघितलं कोणता भिक्षू किंवा कोणता धर्मगुरू जेलमध्ये समाजासाठी? बघितलं आपण? हे समर्पण केलेलं आहे, हे समर्पण तयार झालेलं आहे. हे सहज हे सगळ्या गोष्टी नाही झाल्या, त्यांनी तेवढं त्या ठिकाणी मेहनत घेतली आहे, तेवढं त्यांनी त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी त्या मुवमेंटला दिलेलं आहे. याची कृतज्ञता आपल्याला असणं अतिशय गरजेचं आहे. मला माहिती आहे की भारतामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या रीतीने हा समाज जागृत आहे. आंबेडकरी समाज आहे, बौद्धांना मानणारा बौद्ध धर्मीय समाज आहे. हे भारतामध्ये सगळ्यात जास्त हे जागृत समाज हा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो की हे आंदोलन आपल्या महाराष्ट्राच्या ताकदीवरच सक्सेस होणार आहे. महाराष्ट्र याचा पुढाकार करणार आहे. त्यामुळे हा वेळ खूप कमी आहे, आम्हाला यायलाही उशीर झालाय, बनते आयोजकांनी पण वेळ कमी दिलेला आहे. आणि मला माहिती आहे संपूर्ण लोक इथे जेवढेही जमले हे फक्त फक्त भंते विनयचार्यसाठी आलेले ऐकण्यासाठी, हे मला खात्री आहे. त्यामुळे आम्ही जास्त न बोलता आमचा उर्वरित वेळ हा त्यांनाच देणार आहे. आपल्या सर्वांप्रती मी एवढीच आपल्या सर्वांप्रती मंगल कामना करतो, सद्भावना करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.